जय सियाराम. मी राधिका प्रकाश कंक आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस जी निघाली आहे उपपीठ MUMBAI वसई या ठिकाणाहून दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायदिंडीचा तब्बल सोळावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे पहिले सत्र. मंडळी, मागील काही दिवस आपण जसे या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊन आनंद घेतला, त्याचप्रमाणे यापुढीलही प्रवास करणार आहोत. चला तर मग जाऊया वसुंधरा पायदिंडीमध्ये. जय सियाराम.
पहाटेची वेळच अतिशय प्रसन्न, मनाला मोहवणारी, रोमारोमात चैतन्य फुलवणारी असते. दिवसभराच्या कामासाठीची संपूर्ण ऊर्जाच जणू आपणास पहाटेच्या मन प्रसन्न करणाऱ्या वातावरणाकडून मिळत असते. कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र ढगातून पडणारी धुक्यांची चादर, गवतावर मोत्याप्रमाणे पडणारे दवबिंदू आणि त्यात गुंजणारा काकडा आरतीचा आवाज मन अगदी प्रसन्न करून जातो.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
अशा प्रकारे मन प्रसन्न करणाऱ्या वातावरणात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे पुरोहितांद्वारे षोडशोपचारे यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले. धूपदीप ओवाळून गुरूंकडे याचना करण्यात आली की अशीच सेवा गुरुदेवा आमच्याकडून आपण वारंवार करून घ्यावी. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे पूजन संपन्न होताच मंगलमय वातावरणात धूपारती संपन्न करण्यात आली.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दिंडी निघण्याआधी चहापानाची उत्तम प्रकारे सोय दिंडी प्रशासनाद्वारे या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
गुरुचरणांचा स्पर्श होताच अंतःकरण शुद्ध होते आणि मन निर्मळ होते. गुरुचरणा एवढी पवित्र जागा या भूतलावर कुठेच नाही. म्हणूनच आपण दर्शन घेताना सुद्धा चरणांना स्पर्श करतो. अशा पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुका पुष्पांनी सजवलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आल्या व या दिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
वृक्ष हे पृथ्वीचा हिरवा श्वास आहेत. ते कार्बन डायऑक्साईड शोषून आपल्याला शुद्ध प्राणवायू देतात. वृक्षांमुळे वायू प्रदूषण कमी होऊन हवामान संतुलित राखण्यास मदत होते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
उन्हातान्हात हवी असेल सावली तर वृक्ष लावा पावलोपावली. मनुष्याच्या जीवनासाठी अन्न, पाणी आणि हवा या इतकेच वृक्षसुद्धा महत्त्वाचे आहेत. म्हणूनच वृक्ष लागवड करणे ही आपली जबाबदारी आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जनजागृतीचा संदेश देत ही वसुंधरा पायदिंडी आता येऊन पोहोचली आहे वांद्री उपशी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. या ठिकाणी पोहोचताच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे पंचोपचारे यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्याचप्रमाणे या ठिकाणी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. या अन्नदानासाठी अन्नदान केलेले दाते आहेत समीर दत्ताराम कामत. अन्नदात्याचे मनपूर्वक कौतुक.
महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
या पायीदिंडीमध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या विचारांची, त्यांच्या शिकवणीची खरी ओळख आपणास अनुभवायास मिळते. या वसुंधरा पायदिंडीमध्ये आपणास अनेक गोष्टी शिकण्यास मिळतात. पायदिंडी हा धार्मिक प्रवास नसून सामाजिक बंधन आहे. कोणताही भेदभाव न करता सर्वजण एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी जपताना आपणास दिसतात. पायदिंडीमुळे भक्तांना आत्मिक समाधान लाभतेच, त्याचबरोबर सामूहिकतेचा आनंद आणि ईश्वरभक्तीची गोडी अनुभवयास मिळते.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
अंधकार से खींचकर मन में भरे प्रकाश, जो मैली चुनरी धुले सोहत तन के पास. अर्थात गुरु ही आपणास अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याची दिशा दाखवतात. गुरुचरण हे साक्षात शिव आणि शक्तीचा निवास असलेले स्थान आहे. गुरुचरणाचा स्पर्श होताच मानवामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, मन प्रसन्न होते. यामुळेच मानसिक विकार दूर होतात. प्रभू श्री रामांच्या पदस्पर्शाने शिळा पुन्हा अहिल्या झाली. गुरूंचे स्थान हे परमोच्च आहे. गुरूंच्या चरणाशी तीर्थधाम यात्रा केल्याचे पुण्य प्राप्त होते. एवढे अनन्यसाधारण महत्त्व या गुरुचरणाचे आहे.
योगिया. नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
ऊन पावसाची पर्वा न करता वसुंधरा संवर्धनेचा संदेश देत ही वसुंधरा पायदिंडी आता येऊन पोहोचली आहे दत्त मंदिर देवरुख फाटा तळेकंठी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. गुरुपादुकांचे आगमन होताच इथले वातावरण मंगलमय झाले. सुवासिनींद्वारे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या मंगल सिद्धपादुकांचे पंचारती ओवाळून स्वागत करण्यात येत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवा
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुका संतपीठावर विराजमान करण्यात आल्या.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
व त्यानंतर यजमानांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. याच ठिकाणी महाप्रसादाची उत्तम सोय करण्यात आली आहे.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
अन्नदान हे केवळ मुकेलेल्याची क्षुधा शमवत नाही, तर देणाऱ्यालाही अंतःकरणी आनंद आणि समाधानाची जाणीव होते. अन्नदानम परमदानम असे आपल्या वेदपुराणांमध्ये सांगितले आहे. अशा प्रकारे आजच्या महाप्रसादाचे अन्नदान करण्याचे भाग्य लाभलेले अन्नदाते आहेत समीर दत्ताराम कामत. अशा प्रकारे या अन्नदात्यांनी अन्नदानरूपी सेवा आपल्या गुरुचरणी अर्पण केलेली आहे.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु
जय सियाराम. Jagadguru रामानंदाचार्य narendracharyaji यांच्या वाढदिवसानिमित्त यात्रिकी MUMBAI ते नाणीजधाम अशी पदयात्रा करत आहे. कडक रखरखत्या उन्हामध्ये विविध अडचणी येतात. पायाला फोड येणे, अशक्तपणा येणे, चक्कर येणे, जुलाब होणे, पोटदुखी होणे, अंगदुखी होणे, ताप येणे असे वेगवेगळ्या अडचणी येतात. औषधोपचार करून औषधोपचार करणे व पायाला ड्रेसिंग करणे हे आम्ही करत आहोत. निसर्गाने आपल्याला बरंच काही दिलेलं आहे, परंतु आपण आपल्या स्वार्थासाठी वृक्षतोड करतो. यामुळे प्रदूषण वाढलं आहे, विविध आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे. कर्करोग, त्वचेचे व फुफ्फुसांचे, त्वचेचे ॲलर्जी ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. यावर आळा घालण्यासाठी आम्ही देखील यात्रेकरूंबरोबर जनजागृती करत आहोत. यामुळे आम्हाला आत्मिक समाधान व आनंद मिळत आहे आणि हा एक अनुभव आमच्यासाठी अविस्मरणीय आहे. जय सियाराम.
जय सियाराम. अशा प्रकारे आपण पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर मग अल्पशा विश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.